नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी नेहमी राजकारण, पत्रकारिता हे सामान्य माणसाला, सामान्य श्रोत्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते समजावत असताना अनेकदा मी काही उदाहरणं पण देत असतो. आज योगायोग असा आहे की मी बातमी आणि ब्रेकिंग न्यूज यातला फरक तुम्हाला सांगणार आहे. कारण ज्या वेळेला तुमच्यासमोर बातमी असते पण ती तुम्हाला ओळखता येत नाही, तुम्हाला ती वाचता येत नाही, ही सामान्य माणसाची गोष्ट आहे. कारण तो सामान्य माणसाचा व्यवसाय नसतो. सामान्य माणूस पत्रकार नसतो, चिकित्सक चौकस असू शकतो पण पत्रकार नसतो. आणि पत्रकाराला बातमी ओळखता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे. आम्ही जेव्हा अगदी तरुण पत्रकार होतो त्यावेळेला आम्हाला समजवायचे, जो वर्तमानपत्र वाचतो तो वाचक असतो, पण छापलेलं वर्तमानपत्र जे आहे त्याची जी अक्षरं छापलेली आहेत त्या अक्षराच्या मधून, दोन ओळींच्या मधून जी मोकळी जागा, पोकळी सुटलेली असते ती ज्याला वाचता येईल तो पत्रकार. दुर्दैवाने आज अशा पत्रकारितेचा दुष्काळ पडलेला आहे आणि म्हणून बातमी समोर असताना सुद्धा जी बातमी त्यांना वाचता किंवा बघता आणि ओळखता येत नाही किंवा शक्य झालं तर शोधून पण काढता येत नाही, अशा लोकांचा सुकाळ झालेला आहे माध्यमांमध्ये. आणि त्यामुळे 2 महिन्यांनी कधीतरी त्यांना एक शोध लागतो की अरे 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 अरे, 2 महिन्यापूर्वी ती बातमी होती, त्यामुळे ती आता बातमी म्हणून सांगितली पाहिजे, ब्रेकिंग न्यूज म्हणून सांगितली पाहिजे. त्यामुळे शिळ्यात शिळी बातमीसुद्धा ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवली जाते. पण जे चौकस असतात, चाणाक्ष असतात, ते बातमी तेव्हाच ओळखत असतात आणि पत्रकारितेमध्ये त्याची आवश्यकता असते. बातमीदारीमध्ये अशा चौकस आणि चाणक्षपणाची आवश्यकता असते. हे मी तुम्हाला आज एवढ्यासाठी सांगतोय की काल मला एक वेगवेगळ्या वाहिन्यांवर कुजबूज बातमी, सूत्रांची बातमी ऐकायला मिळाली की आता पहिल्या आणि दुसऱ्या लोकसभा मतदानाच्या दुसऱ्या आणि पहिल्या फेरीचा अर्ज भरण्याची तारीख संपून गेली आहे. 7पैकी 2 फेऱ्यांची तारीख संपून गेलेली आहे. अशा वेळेला महाराष्ट्रातसुद्धा आणि देशाच्या अनेक राज्यांमध्ये कुठल्याही आघाडी किंवा युती वगैरे पक्ष जे आहेत त्यांच्या जागा वाटप पूर्ण झालेलं नाही, उमेदवार ठरलेले नाहीत. हा एक भाजपचे 400पेक्षा जास्त उमेदवार जाहीर झालेले आहेत, पण बाकीच्या पक्षांची हालत पतली आहे.
अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये महायुती असो किंवा महाआघाडी असो, या दोन्हीमध्ये अनेक जागातून तिढा निर्माण झाल्याच्या बातम्या सातत्याने दाखवल्या जात आहेत. सांगली हा मतदारसंघ स्वातंत्र्योत्तर काळात परंपरेने काँग्रेसचा राहिलेला आहे, पण अचानक आता यावेळेला शिवसेना तिथे घुसलेली आहे आणि चंद्रहार पाटील नावाच्या एका पहिलवानाला ऐनवेळेला आपल्या पक्षात घेऊन उबाठा शिवसेनेने सांगलीचा उमेदवार करून टाकले. अगदी शिवसेनेचीच परंपरा किंवा जुना इतिहास घेतला तर शिवसेनेने सांगलीची जागा लढवली नाही. महायुती किंवा युती म्हणून पहिली अगदी शिवसेना भाजप युती झाली तेव्हापासून सांगलीची जागा भाजपच लढवत आला. आणि गेल्या दोन म्हणजे 14 आणि 19 या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार सांगलीमधून विजयीसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे आत्ता अचानक सांगलीच्या जागेवर उबाठा शिवसेना किंवा उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी दावा ठोकणं हा मुळात मूर्खपणा आहे. तिथला एखादा आमदार सोडा, आमदाराची गोष्ट सोडून द्या, नगरपालिका, जिल्हा परिषद, तिथले नगरसेवक, प्रतिनिधी, ZP सदस्य हे देखील मुठभर शिवसेनेकडे नाहीत आणि शिवसेनेने सांगलीवर दावा ठोकणं हा मूर्खपणा आहे. मग त्यासाठी संजय राऊत युक्तिवाद काय करतात, आम्ही कोल्हापूरची जागा काँग्रेससाठी सोडली आहे, त्याच्या बदल्यात आम्ही सांगलीची कोल्हापूरची जागा घेतोय. गेल्या दोन निवडणुकांमध्ये पहिल्यांदा काँग्रेस 2014मध्ये काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला आणि 2019मध्ये काँग्रेसचा तोच उमेदवार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी पक्षाचा उमेदवार म्हणून पराभूत झाला. पण शिवसेना तिथे कधी लढली नसेल तर तो दावा का करायचा? तर गेल्या निवडणुकीत जी कोल्हापूरची जागा शिवसेनेने जिंकली होती ती यावेळेला शाहू महाराज यांच्यासाठी शिवसेनेने सोडलेली आहे आणि त्याला सर्वस्वी कारण कोल्हापूरचे शाहू महाराज आहेत. कारण महाविकास आघाडीने शाहू महाराजांना गळ घातली की तुम्ही महाविकास आघाडीच्या वतीने कोल्हापूरची जागा लढवा आणि त्यासाठी आघाडीमध्ये असलेल्या तीन पक्षापैकी कुठल्याही पक्षाचं चिन्ह तुम्ही स्वीकारलं तरी आघाडी तुम्हाला उमेदवार बनवेल. आता शाहू महाराजांनी काँग्रेसचा हाताचा पंजा ही निवडणूक निशाणी स्वीकारली आणि त्यामुळे आपोआपच शिवसेनेला कोल्हापूरची जागा सोडावी लागली. बदल्यात शिवसेनेचा दावा असा आहे की आम्ही सांगलीची जागा घेतली.
पण ते स्वीकारायला सांगलीचे काँग्रेसवाले तयार नाहीत, कारण वसंतदादांपासून दीर्घकाळ सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यातून हा तिढा निर्माण झाला आहे. आता ही गोष्ट तिथे आहे, तशी कुठे भिवंडीत आहे, आणखीन कुठे कुठे आहे, अकोल्याला असेल किंवा कुठे कुठे आहे. पण सांगायची गंमत अशी, म्हणजे मुंबईत काय ती वायव्य मुंबई आहे, शिवसेना आणि काँग्रेस यांची झुंबाझुंबी लागलेली आहे. या सगळ्याचं खापर गेल्या 2 दिवसात अचानक काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा काँग्रेसच्या सूत्रांनी भाजपत सामील झालेल्या अशोक चव्हाण यांच्या डोक्यावर फोडलेलं आहे. हा सगळा जो वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि शिवसेना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यात आढातिढा आणि संघर्ष निर्माण झाला आहे, याला सर्वस्वी कोण जबाबदार आहे? अशोक चव्हाण. आता गंमत लक्षात घ्या, अशोक चव्हाण जवळजवळ 2 महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाले, सामील झाले. त्यांना भाजपने राज्यसभेची उमेदवारीसुद्धा दिली. आणि आता तुम्ही जे तिढे निर्माण होत आहेत महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये 2 महिन्यानंतर जे तिढे निर्माण होत आहेत त्यासाठी अशोक चव्हाणांना जबाबदार धरणार का? अशा बातम्या देणाऱ्या बेअक्कल पत्रकारांनी, बातमीदारांनी हा प्रश्न काँग्रेसच्या नेत्यांना कुजबुजत असतील तर खाजगीत विचारायला हरकत नाही. अरे, जो माणूस तुमच्या आधी पक्षातून 2 महिन्यापूर्वी निघून गेलाय तो आत्ताच्या जागा वाटपाचे तिढे कसे काय निर्माण करू शकतो? आणि म्हणून मित्रांनो, बातमी तिथेच दडलेली असते. काँग्रेसच्या सूत्रांकडून पत्रकारांना मिळणारी जी बातमी आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपात तिढा जो निर्माण झालाय तो तिढा निर्माण होण्याला अशोक चव्हाण सर्वस्वी जबाबदार आहेत, हा आरोप मला निराधार वाटत नाही, अर्थहीन वाटत नाही. त्यात तथ्य आहे. आणि त्यात तथ्य एवढ्यासाठी आहे की हे तथ्य भाऊ तोरसेकरने प्रतिपक्षवर 2 महिन्याआधी सांगितलेलं आहे. 2 महिन्याआधी सांगितलेलं आहे. सगळे पत्रकार, सगळी माध्यमं जेव्हा अशोक चव्हाण भाजपत गेले त्यांना 24 तासात खासदारकी राज्यसभेची उमेदवारी मिळाली वगैरे वगैरे रंगवत होते, किंवा दुसरीकडे जाऊन अशोक चव्हाण तर एकटेच गेले, अशोक चव्हाण गेले, त्यांच्याबरोबर कोणी काँग्रेसचे आमदार पक्ष सोडून भाजपात गेले नाहीत, किती नगरसेवक गेले किंवा किती पदाधिकारी दिले गेले याची चर्चा चालू होती. पण अशोक चव्हाण यांना अचानक भाजपमध्ये सामील करून घेऊन त्यांना थेट राज्यसभा बहाल केली भाजपने, तर असं काय अशोक चव्हाण भाजपसाठी घेऊन आले याचा असा प्रश्नसुद्धा माध्यमांना पडला नव्हता.
अशोक चव्हाणांना एवढी मोठी राज्यसभेची आयती जागा देण्यामागे हेतू काय, असं काय अशोक चव्हाण भाजपला देत आहेत, हा प्रश्न एकाही मूर्ख पत्रकाराला पडला नाही किंवा त्याची चर्चा उहापोहसुद्धा माध्यमातून झाला नव्हता. अशा वेळेला 15 फेब्रुवारी म्हणजे जवळजवळ 7 आठवड्यापूर्वी प्रतिपक्षवरचा एक व्हिडिओ तुम्हाला मिळेल. अशोक चव्हाण एकटेच गेलेत का, अशोक चव्हाणसोबत कोण काँग्रेसचं असं काय घेऊन आले अशोक चव्हाण, याचा उहापोह मी प्रतिपक्षवर 15 फेब्रुवारीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. अशोक चव्हाण एकटे आलेले नाहीत. भाजपमध्ये येताना काँग्रेसचे आमदार किंवा खासदार किंवा नगरसेवक अशोक चव्हाणांनी सोबत आणलेले नाहीत, पण त्यापेक्षाही अतिशय बहुमोल अशी लोकसभा 2024च्या निवडणुकीत उपयुक्त ठरणारी गोष्ट घेऊन अशोक चव्हाण हे भाजपत आलेत याचा खुलासा किंवा गौप्यस्फोट मी 15 फेब्रुवारीला केलेला आहे. अजूनही तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तो व्हिडिओ जर या दिवट्या पत्रकारांनी, बातमीदारांनी काळजीपूर्वक ऐकला आणि समजून घेतला असता तर आज ज्या काँग्रेस सूत्रांकडून खरकटं फेकलं जातं आहे आणि ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवलं जातं आहे की अशोक चव्हाणांनी जागा वाटपाचा तिढा निर्माण करून ठेवला, याचं उत्तर तेव्हाच मिळालं असतं. मुद्दा असा आहे, मी तेव्हाच सांगितलं होतं की अशोक चव्हाण भाजपत निघून गेले, ते भाजप काँग्रेस पक्षाचा त्यांनी आमदारकीचा आणि पक्षाचा राजीनामा दिला. 24 तासात ते भाजपच्या कार्यालयात दाखल झाले, भाजपमध्ये सामील झाले. तेव्हा शिवसेनेचे आणि महाविकास आघाडी उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत म्हणाले होते, अरे काल संध्याकाळपर्यंत हे जागा वाटपामध्ये आमच्या समोर बसलेले होते, एका एका जागेसाठी हुज्जत करत होते, एकेका जागेचा दावा करत होते, ते अशोक चव्हाण आज गेले, काल संध्याकाळी आमच्याबरोबर होते, आज सकाळी गेले. हे जे संजय राऊत बाष्कळ बडबड करतात त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं वाक्य होतं आणि संजय राऊत यांच्या त्या बाष्कळ बडबडीमध्ये रमणाऱ्या पत्रकारांना संजय राऊत खरी बातमी देतात ती ऐकता येत नाही की समजून घेता येत नाही. आणि त्याच संजय राऊतांच्या वाक्याच्या आधारावर मी तो सगळा व्हिडिओ केला होता. संजय राऊत यांचं हे वाक्य इतक्यासाठी महत्त्वाचं आहे की काल संध्याकाळपर्यंत जे अशोक चव्हाण महाविकास आघाडीच्या विविध पक्षांच्या जागा वाटपामध्ये आणि एक एक जागेसाठी हुज्जत करत बसले होते, त्यांना एक गोष्ट साफ माहिती होती, इतर कोणाही पेक्षा, काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्यापेक्षा एक गोष्ट अशोक चव्हाणांना सर्वाधिक माहिती होती की काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात लोकसभेत ज्या रणनीतीच्या आधारे निवडणूक लढवणार आहे ती रणनीती अशोक चव्हाणांना माहिती होती. कुठल्या जागी गुंता होऊ शकतो हे अशोक चव्हाणांना माहिती होतं आणि कुठल्या जागी पाचर मारून ठेवली तर निवडणुकीची तारीख जवळ आली तरीही महाविकास आघाडीत शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या जागा वाटपाची हुज्जत चालू राहील पण संपणार नाही. सगळीकडे तिढेच तिढे निर्माण होतील 10-15 जागी. अशा जागी पाचर मारण्यासाठीच शेवटच्या क्षणापर्यंत अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्षात होते. जागा वाटपाचा संपूर्ण आपल्या परीने बोजवारा उडवून झाला. त्यानंतर अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये एक तास एक क्षण थांबले नाहीत, ते भाजपत निघून गेले. हा खुलासा 15 फेब्रुवारीच्या प्रतिपक्षाच्या माझ्या व्हिडिओत मी केलेला होता, कारण तीच बातमी होती. संजय राऊत यांनी जाहीरपणे रोज सकाळी त्यांच्यासमोर प्रातर्विधीला जमणारे जे पत्रकार आहेत त्यांच्यासमोर हा खुलासा केला होता. काल संध्याकाळपर्यंत होते, आज सकाळी गेले. ते जे संजय राऊतांचं वाक्य होतं ती बातमी होती आणि कॅमेरा लावून बसणारे, माईक हातात घेऊन लावणारे यांना कोणालाही ती बातमी कळली नाही. त्यापेक्षा अशोक चव्हाण गेले ही उथळ ब्रेकिंग न्यूज रंगवली गेली. त्यांच्याबरोबर आणखीन कोण आमदार जातात याचं कौतुक करण्यात आलं. मुद्दा अशोक चव्हाण यांच्याबरोबर आमदार किंवा नगरसेवक जाण्याला महत्त्व नव्हतं, त्यांच्याबरोबर काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची लोकसभा निवडणुकीची रणनीती आणि जागा वाटपामधली जी गुंतागुंत आहे ती तशीच्या तशी महायुतीकडे म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे आणि फडणवीसांकडे जाऊन पोहोचली. हा खुलासा तुम्हाला 15 फेब्रुवारीच्या माझ्या व्हिडिओत मिळेल. आणि म्हणून तो गौप्यस्फोट म्हणण्यापेक्षा ती मला दिसलेली बातमी होती, मला वाचता आलेली बातमी होती, समोर होती बातमी. मला कोणी संजय राऊत यांनी येऊन घरात सांगितलं नव्हतं किंवा मला इतर कोणी समजावायला आलेलं नव्हतं, पण बातमी तशी असते मित्रांनो, जी सामान्य श्रोत्याला समोर दिसते, ऐकता येते पण समजत नाही. ती बातमी सामान्य श्रोत्याला, वाचकाला समजावणं हे पत्रकाराचं आणि बातमीदाराचं काम असतं. नेमकी तेवढीच गोष्ट आजच्या माध्यमातून आणि पत्रकारितेतून गायब झालेली आहे. आणि म्हणून आज ही जी कुजबूज आहे, काँग्रेसची सूत्र सांगतात की महत्त्वाच्या जागांवर दावे न करता चुकीच्या जागांवर दावे करून अशोक चव्हाणांनी जागा वाटपामध्ये, महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये तिढे निर्माण करून ठेवले. हे आत्ता कळते तुम्हाला. जे भाऊ तोरसेकर सारख्या आपल्या घरात खुराड्यात बसलेल्या एका आउटडेटेड पत्रकाराला 2 महिन्यापूर्वी कळलं. ही गोष्ट आज काँग्रेसवाल्यांना कळते आणि त्यांनी जे खरकटं फेकलं त्यावरून सूत्रांची बातमी म्हणून ब्रेकिंग न्यूज दिल्या जात आहेत. यात काहीही नवीन नव्हतं. अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार याची कुजबूज दीर्घकाळ चालू होती, पण तरीही त्यांना काँग्रेस पक्षातच ठेवण्यात आलं होतं, जेणेकरून महाविकास आघाडीमध्ये आपला एक हस्तक अत्यंत मोक्याच्या जागी अशी पाचर मारून ठेवेल की निवडणूक तोंडावर आली तरीही जागा वाटपाचा तिढा सुटण्याऐवजी अधिकारी गुंतागुंतीचा होऊन जाईल. आणि तेच आपण आता वायव्य मुंबई निरुपम अमोल कीर्तीकर, चंद्रहार पाटील आणि विश्वजित चव्हाण, विशाल पाटील, सांगली, कोल्हापूर, आणखीन कुठे कुठे बघतोय. का होतं असं मित्रांनो? तुमच्यासमोर बातमी आणणारे सुद्धा निर्बुद्ध किती आहेत बघा, त्यांना बातमीच कळत नाही, बातमी दिसत नाही, बातमी समोर उभी असते, बातमी बोलत असते, बातमी खुणावत असते. तुम्हाला त्या खुणा, त्यातले सिग्नल ओळखता आले पाहिजे. आणि म्हणून भाऊ तोरसेकरकडे काय दिव्य दृष्टी आहे का? बिलकुल नाही. जे आहे, जे घडतंय ते निरागसपणे बघितलं तर भाजप कुठे लबाडी करतोय ते कळतं, भाजपची चतुराई कळते, पवार लबाडी करतोय म्हणून ज्या चुका करतात त्यासुद्धा कळू शकतात. पण तुम्हाला पवारांच्या चुकांचं सुद्धा गुगली म्हणून कौतुक करायचं असेल आणि फडणवीसांच्या चतुराईला मूर्खपणा ठरवायचं असेल तर तुम्ही पत्रकारिता करू शकत नाही, तुम्ही बातम्या देऊ शकत नाही. आणि म्हणून मग जी समोर बातमी असते, दिसत असते, ती बघता येत नाही, पण मला बघता आली. म्हणूनच मी 2 महिन्यापूर्वी अशोक चव्हाण भाजपत सहभागी झाले तेव्हाच याचा गौप्यस्फोट केला होता की अशोक चव्हाण काँग्रेस सोडून, महाविकास आघाडी सोडून एकटेच भाजपमध्ये गेलेले नाहीत, त्यांच्याबरोबर गेलेले आमदार, त्यांच्याबरोबर गेलेले काँग्रेसचे पदाधिकारी, त्यांच्याबरोबर नांदेड किंवा आसपासच्या कुठच्या जिल्हा परिषद किंवा नगरपालिका महापालिकेचे नगरसेवक मोजू नका. अशोक चव्हाण महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष यांची 2024च्या रणनीतीची मोक्याची माहिती जी जी काय होती ती किती घेऊन गेले आणि जाता जाता महाविकास आघाडीच्या मोक्याच्या जागा वाटपाच्या विषयात कुठे कुठे पाचर मारून गेले याचा शोध घ्या, हे मी स्पष्टपणे 15 फेब्रुवारीला सांगून झालेलं होतं, ज्याची आता चर्चा चालू आहे. जो माणूस निघून गेला, अगदी ग्रामीण भाषेत ज्याला म्हणतात बैल गेला आणि झोपा गेला, बैल गेला आणि झोपा गेला, ज्या वेळेला ज्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं असतं त्या गोष्टीकडे जर नाना पटोले, संजय राऊत, उद्धव ठाकरे, शरद पवार वगैरेंनी लक्ष दिलं असतं तर अशोक चव्हाण तुमच्यामध्ये राहून तुमचीच गोची करून सहजगत्या निघून आणि निसटून गेले नसते. आपण जेव्हा जागा वाटपाला बसलोय हे सगळे एकत्र बसत होते, तिकडे प्रकाश आंबेडकरांना वाकुल्या दाखवण्यामध्ये ह्या सगळ्यांना रस होता, एकमेकांच्या जागांमध्ये तिढे निर्माण करण्यात रस होता. त्याला अशोक चव्हाणांनी खतपाणी घातलं. कदाचित 2 महिने 3 महिने आधीपासून भाजपत जायचं त्यांनी टाळलं किंवा भाजपने त्यांना काँग्रेसमध्येच ठेवलं. याचं कारण तिथे बसा, जागा वाटपासाठी महाविकास आघाडीची बैठकी होतील तिथे काँग्रेसच्या वस्तीने तुम्ही प्रतिनिधित्व करा. कोणी? अशोक चव्हाणांनी. अशोक चव्हाण हे भाजपचा प्रतिनिधी म्हणून महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसच्या वतीने बसलेले होते की ज्या जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट, काँग्रेस आणि उबाठा यांच्यात वादग्रस्त होतील त्याच्यावर एका मागून एक दावे करायचे आणि ज्या काँग्रेसच्या पारंपरिक जागा आहेत त्या जागा काँग्रेसला मिळाल्या पाहिजेत याच्याकडे साफ दुर्लक्ष करायचं. या पद्धतीत अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये राहून जे काही राजकारण खेळले त्याकडे काँग्रेसच्या नेत्यांचं लक्ष नव्हतं, शरद पवारांच्या गटाचं लक्ष नव्हतं, उबाठा शिवसेना नेत्यांचं लक्ष नव्हतं. त्यापेक्षा हे लोक वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांना खेळवत बसले होते आणि त्याची किंमत आता मोजावी लागते. हे मोठा संजय राऊत कसे बोलले होते आठवतं? महाविकास आघाडीने कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी सोडलेली आहे, कुठल्या पक्षाच्या चिन्हावर लढवायचं हे त्यांनी ठरवायचं आहे. पण मग ती जागा ही शिवसेनेची आहे, गेल्या निवडणुकीत शिवसेनेचा खासदार तिथून निवडून आलेला आहे, त्यामुळे ती जागा महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस म्हणून लढवायची असेल तर शिवसेनेच्या कोट्यातली एक जागा कमी होते, ती जागा आम्ही सांगलीची घेऊ असं संजय राऊत तेव्हा बोलले होते का? नाही बोलले होते, कारण सगळं हवेत चाललेलं होतं आणि त्या हवेत चाललेल्यांना जमीन दाखवण्यासाठीच अशोक चव्हाण दीर्घकाळ जवळजवळ 1.5-2 महिने या जागा वाटपाच्या घोळामध्ये मनाने भाजपत आणि शरीराने काँग्रेस पक्षात महाविकास आघाडीत होते. त्यामुळे आज जे खापर फोडलं जातंय ते होऊन गेलेलं आहे. बैल गेला आणि झोपा गेला. याला म्हणतात बातमी बघणं, बातमी ओळखणं, बातमी समजून घेणं. नाहीतर ब्रेकिंग न्यूजचे तुकडे तुमच्या तोंडावर सतत फेकले जातात. जाऊन शक्य झालं तर मुद्दाम आजसुद्धा 15 फेब्रुवारीला प्रतिपक्षवर असलेला तो व्हिडिओ चाणाक्ष चौकस असतील त्यांनी जरूर बघावा. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.